महाराष्ट्रात दोन गोष्टी मला अजून कळल्या नाही की का प्रख्यात आहेत. पहिली एक गोष्ट म्हणजे क्रिकेट आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण. हे बऱ्याच लोकांना समजतंच असं नाही, पण इंटरेस्ट प्रचंड असतो बा. प्रश्न पडतो कधी कधी ह्या दोन गोष्टी न शिकवता समजल्या जातात. ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तर प्रचंड उत्साह असतो आणि खास करून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये. म्हणजे मीही एका गावाच्या रुई छत्रपती, एक गावाच्या म्हणजे माझं गावाचं नावच आहे रुई छत्रपती. रुई छत्रपती ग्रामपंचायतचा मी विद्यमान सदस्य आहे, निवडून आलेला ग्रामपंचायत सदस्य. आणि मग मी ते इलेक्शन फार जवळून पाहिलं, निवडणुका जवळून पाहिल्या, आमदारकीच्या काही पाहिल्या, खासदारकीच्या पाहिल्या, नगरपालिकेच्या पाहिल्या, महानगरपालिकेच्या पाहिल्या. तसाही माझाही आवडीचा विषय राजकारण आहे. राजकारण म्हणण्यापेक्षा एक देशहित जर करायचं असेल तर समाजाची काही माध्यमे तुमच्या हातात असली पाहिजे. आणि त्याच प्रकारे जर तसं मी पॅरलल एवढ्यासाठी बोलतोय की अलीकडच्या काळामध्ये यूट्यूबवर बरेच लोक ऐकतात, म्हणून आम्ही काही अलीकडच्या काळामध्ये यूट्यूबवर बरेच मंडळी काही ऐकत असतात आणि म्हणून त्यांच्याशी मुक्त हस्ते असा संवाद मी साधत असतो. पहा, एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगायची, क्रिकेटचं सुद्धा तसंच आहे. पूर्ण भारताचे टीम मिळून 11 जण खेळतात, 29 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश मिळून संपूर्ण देशभर लोक क्रिकेट खेळताना मला दिसतात. मग ती pune मुंबईसारखे मोठी शहर असू द्यात किंवा ग्रामीण भागातलं छोट्यातलं छोटं गाव असू द्यात, राजकारणाचंही तसंच आहे. मग राजकारण हे या देशाची परंपरा आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वतंत्र झाला. सुमारे 150 वर्ष 1600 साली इंग्रज आपल्याकडे व्यापारासाठी आले आणि राज्यकर्ते बनले. इंग्रज राज्यकर्ते बनले. मी थोडं इतिहासात पलीकडे जाऊन काही गोष्टी सांगू इच्छितो. प्रगती कुठे आहे सांगा ना, प्रगती कुठे आहे? ईस्ट इंडिया कंपनी भारतात व्यापार करण्यासाठी आली आणि राज्यकर्ते बनली. फोडा आणि तोडाचं राजकारण त्यांनी अनुभवलं. त्यांनी ओळखलं या ठिकाणी एकसंध लोक नाही आहेत, आपापसात भांडतायत, त्याचा फायदा त्यांनी घेतला. त्यावेळेस त्यांनी हिंदू मुस्लिमांमध्ये दंगे घडून आणले, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली आणि मग दोन भांडणं करायला लागले की यांचा फायदा इंग्रजांना झाला. पुढच्या काळामध्ये जहाल नेतृत्व निर्णयास आलं. ॲलन ह्यूमच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि काँग्रेस पक्ष सुरुवातीच्या काळामध्ये जहाल विचारांनी प्रेरित झालेला पक्ष होता. लोकमान्य टिळकांचं नेतृत्व सुरुवातीच्या काळामध्ये पक्षाला लाभलं. त्यानंतर 1920मध्ये गांधीयुग सुरू झालं. गांधीजींनी नेतृत्व हातात घेतलं. मवाळ दृष्टिकोनातून काँग्रेस काम करू लागली आणि मग अशा प्रकारे सामाजिक दृष्टीने काही गोष्टी घडत गेल्या. 1942 साली एवढे मवाळ गांधी सुद्धा म्हटले चले जाओ, 47ला भारत स्वतंत्र झाला. 50ला भारताची स्वतंत्र राज्यघटना अंमलात आली. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून भारताची स्वतःची अशी एक आपली राज्यघटना आणि त्याला सार्वभौम राज्यघटना म्हणून जगाने मानलेली लोकशाहीची सर्वात मोठी जी राज्यघटना आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांनी सुरू केलेलं राज्य, अब्राहम लिंकनने कदाचित व्याख्या सांगितली असेल. मी तर एवढं सांगतो, 18 पगड जातीला, विविध जाती धर्मांना, विविध भाषा आणि प्रांतिक संरचना असणाऱ्या अखंड भारताला जर एकत्र करून घ्यायचं असेल तर ते आपल्या संविधानामध्ये, ते आपल्या घटनेमध्ये ताकद आहे आणि त्याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. कारण घटनेने सर्वांची ताकद, सर्वांचे अधिकार, सर्वांची कर्तव्य अतिशय स्पष्ट आणि ठळक सांगितलेली आहे. लिखित स्वरूपाची आपली घटना आहे आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आपल्या देशामध्ये झाल्या. 50ला नेतृत्व सुरू झाल्यानंतर पंडित नेहरूंनी सुरुवातीला पंचशील योजना आणली. त्यामध्ये देशाचं राजकारण कसं करायचं हे सांगितलं. बारकाईने त्याचं नेतृत्व केलं. 62 साली आपल्यावर आक्रमण झालं, आपण ते परतून लावलं. 71ला आक्रमण झालं, तेही आपण परतून लावलं. 80मध्ये नेतृत्व राजीव गांधींच्या हातात आलं. त्यांनी देशाचं 84 साली इंदिरा गांधींनी पुन्हा एकदा राजीव गांधींनी आणि इंदिरा गांधींनी देशाची सत्ता हातात घेतल्यानंतर आधुनिक क्रांती केली. त्यावेळेस त्यांनी केलेले परमाणू चाचणी असेल किंवा संगणकाची क्रांती असेल, त्यानंतर पुढच्या काळामध्ये अतिशय प्रगती होत गेली. 91 साली याच देशामध्ये, याच राज्यामध्ये, याच भारतामध्ये जागतिकीकरणाचा ठसा उमटवला गेला. परदेशी कंपन्यांना भारतामध्ये मुबलकता दिली. राजकारणाबरोबर जसं आपण विचार करू शकतो तशा अनेक गोष्टी त्या काळात शिकल्या. पण किती लोक आज तसा अभ्यास करतात? किती लोकांना काँग्रेसचा इतिहास माहीत आहे? किती लोकांना भारतीय जनता पार्टीचे पाळंमुळं आणि त्यांचं केलेलं तत्वज्ञान माहीत आहे? किती लोकांना तत्व आणि पक्ष कळतो? किती लोकांना समजतो? बारकाईने जर अभ्यास करायचा झाला तर प्रवेश सहज होऊ शकतो, पण निष्ठा आणि त्यासाठी आपलं प्राणांची आहुती देणारी आज किती मंडळी आहेत? किती लोकांना या प्रश्नांची जाण आहे, लोकांची गरज आहे, माहीत आहे, लोकांसाठी काय केलं पाहिजे याचे कार्यक्रम आहे? किती पक्षांकडे आज तो नाहीये. केवळ सत्ता हासिल करायची आणि सत्तेत राहून आपले स्वतःची घरं भरायची हा जर स्वप्न कोणी पाहत असेल तर त्या राजकारणाला काही अर्थ नाही. त्यामुळे लोकांची डोके फोडण्याची काम होतील, डोके ठिकाणावर आणण्याची काम होणार नाहीत, हे ह्या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. बारकाईने अभ्यास केला तर तुम्हाला मी आज एक गोष्ट इथे सांगू इच्छितो. राजकारण कसं घडतं? आज अमेरिकेमध्ये काळा गोरा भेद मिटवण्यासाठी अब्राहम लिंकनने जे काळजी केली, जे काय लिहिलं, जे काय मांडलं, जे काय सांगितलं, ते तिथून पुढच्या काळामध्ये तिथे झालं आणि शेवटी त्यांनी ती यादवी शमवली. राजकारणामध्ये एक गांधीजींनी शब्द उपोषण सुरू केल्यानंतर संपूर्ण देश शांत होत होता. आता अशी ताकद कोणामध्ये आहे की एक व्यक्ती पुढे येऊन संपूर्ण देश शांत होऊ शकेल? याही गोष्टींचा बारकाईने नीतिमूल्यांचा विचार केला पाहिजे. ती गोष्ट फार मोठी आहे. राजकारणाला सहज समजू नका. प्रवेश जरी सहज करत असाल तरी ते सांभाळणं आणि टिकवणं फार अवघड गोष्ट आहे. एकदा राजकारणात कोणीही प्रवेश करू शकतो. ज्ञान, तप, त्याग अशा गोष्टी प्रवेशासाठी असतात, पण त्या कंपल्सरी नसतात. राजकारण हे संख्याबळावर अवलंबून असते. त्यामुळे संख्या हे स्वतंत्र मूल्य समजून प्रवेशद्वार उघडे करावे लागते. ज्यांना उद्योग काही उपजीविकेसाठी काही करता येत नाही ते पूर्ण वेळ काही बहादर राजकारण करतात आणि काहीही करत नसल्यामुळे कुटुंबाच्या उदरभरणासाठी पूर्ण वेळ गैरव्यवहार करतात.
म्हणजे कधी कधी प्रश्न पडायचा की त्या काळात सुद्धा काही राजकारणी हे उत्तम संसदपटू होतेच, पण ते तेवढे कायदेपंडित होते. ते कायद्याच्या ठिकाणी कायद्याचा अभ्यास करायचे, वकिली करायचे आणि मग जाऊन लोकशाहीमध्ये राजकारण करायचे निस्वार्थीपणे. आत्ताची मंडळी राजकारणाला सुद्धा व्यवसाय मानतात. मी फार स्पष्टपणे आज एवढ्यासाठी बोलतोय की राजकारण ही फार चांगली आणि एक अभ्यासपूर्वक अशी गोष्ट आहे, प्रत्येकाने जरूर करावी, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही स्वहित नसावं. राष्ट्रहित आणि समाजहित या दोन गोष्टी जर उराशी बाळगल्या आणि स्वप्रेरणेसाठी, स्वतःच्या उदरभरणासाठी, कुटुंबासाठी, घरच्यांसाठी जर एखादा चांगला व्यवसाय निवडला तर तुमच्या हातून खूप चांगली कार्य घडतील हो. याचा जरा विचार करा ना. माझा मुलगा राजकारणात आहे म्हणून कदाचित जर तुम्हाला अभिमान असेल तर त्याचा आम्हालाही अभिमान आहे. राष्ट्रासाठी तुम्ही तुमचं आयुष्य समर्पित केलं. मिलिटरीमध्ये, सैन्यामध्ये, नेव्ही, एअरफोर्स यामध्ये जाऊनच देशाची सेवा करता येते का? नाही. आजही काही काही देशांमध्ये आर्मी नाही, स्वित्झर्लंडमध्ये आर्मी नाही, तिथला प्रत्येक माणूस आर्मी.